ठिकाणी आपण माळशिरस तालुक्यातील मेडद या गावामध्ये आहे. तर मेडद गावातील विठ्ठल पाटील आपल्यासोबत आहेत. त्यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहे. तर आपण जाणून घेऊया की 2.5 ते 3 महिन्यापासून या ठिकाणी आपण पाहतोय मका रानामध्ये आहे आणि ही मका रानामध्येच उगवून आलेली आहे. तर अशी मका इतकं बेकार अवस्था झालेली आहे या शेतकऱ्यांची. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की ही मका रानामध्येच का आहे आणि त्यांना अडचण काय आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत आहेत, त्याच्यावरून आपण जाणून घेऊ. या ठिकाणी जी ही मका या ठिकाणी आहे रानामध्ये, त्याचं कारण काय?
ही मका माझ्या भावकीने शेजारी सगळ्यांनी माझा रस्ता अडवणूक केलेली आहे. गावठाणातला रस्ता असताना, नकाशातला रस्ता असताना, नंबरचा रस्ता असताना माझे सख्खे व शेजारचे सर्व लोक सगळ्यांनी एकमत करून मला इथून उठून जावं या भावनेतनं माझी ही सर्व मका बंद केलेली आहे. मला जाता येत नाही. मला शेती ही खाण्यापिण्याचं माझ्या बेकार झालं. माझ्या मुलाला किती दमदाटी करून बाहेर पाठवलं. आम्ही दोघं नवरा बायको आहे. आम्ही सध्या 70 ते 75 टक्के बाई गोट्यातले आहे. त्यामुळं आम्हाला शेती करणं फार अवघड झालं आणि त्या शेतीत पण इतकं त्या लोकांना रानातच पडलेले मजूर येऊन देणार, ती बैलगाडी येऊन देणार, ती ट्रॅक्टर वाहनं अजिबात येऊन देणार रस्ता. आणि आमची पैशाला किती केस केली काढून ती स्वतः तहसीलदार स्वतः नाही. हे जाणून बुजून केलेलं कृत्य दिसते एकंदरीत. सगळे हे सर्व लोक एकमताने वागतात आणि सगळं आमच्यावर अन्याय होतोय. तर आम्हाला काय आम्ही 8 दिवस काय असो आम्ही शहरात
पाहतोय या कुटुंबाची आली आहे, खाण्याचं सुद्धा त्यांचं झालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की मका उगवलेली आहे. डायरेक्ट रानामध्ये आपण पाहू शकतो मका उगवलेले आहे आणि असंच त्या ठिकाणी आपण पाहू शकतो त्यांचे त्यांची अवस्था आपण पाहू शकतो झाली.
मका.
मकाची अवस्था अशी झालेली आहे आणि याच ठिकाणी पडलेली पोते जे आहेत या ठिकाणी आपण पाहू शकतो.
1.5 एकरातली मका.
पडलेली पोते, या पोत्याला आपण उचलायचं जरी म्हणलं, कुठल्या गोष्टी करायचं म्हणलं तरी पूर्ण
बाद.
पूर्ण बाद झालेली आहे.
त्यांनी तहसीलदार यांना वारंवार भेटून सुद्धा त्यांना न्याय मिळत नाही आणि त्यांचं असं म्हणणं आहे की पुढील 8 दिवसात जर मला नाही न्याय मिळाला तर तहसील कार्यालय या ठिकाणी आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे.
ही परिस्थिती.
धन्यवाद.
माझी मोटर बंद करते ती, माझ्या डीपीला गेलं तरी चालू करून देत नाही ती. ह्याच्यापर्यंत राम सातपुतेपर्यंत दखल दिली त्यांना, तारा वाढल्या केला, वाटेवर डांब रावला आणि आडवाय गेलो तर आम्हाला मारती ती. आम्हाला घराकुंड बी वर जाऊन देणार ती, मांडवाचं बी येऊन देणार ती, कुठल्याच गावात रस्त्यानं बी जाऊन शेजाबाजारी बी देणार ती, कुणीच देणार ती. आम्हाला आता मेल्याशिवाय प्रश्न दुसरा राहिलेलाच नाही काय. आणि इतकं नुकसान केलं आमचं, 6 महिने झालं. आमची दोन गुरं ती, त्याला घालायला सुद्धा आम्हाला वैरण नाही का, आम्हाला खायला सुद्धा अन्न नाही. इतकी आमची परिस्थिती बेकार झाली भाऊ. आणि तुम्ही प्रत्यक्षात बघा घरामध्ये येऊन काय आहे काय नाही, म्हणजे तुम्हाला कळणार. ही लोक म्हणजे 30 दिवसात आमचं कुठं काय आहे, कुठं काय तुकडा आहे ते काढा, दावानं आम्हाला फाशी द्या, नसेल तर आम्ही आत्महत्या केल्याशिवाय राहणारच नाही. आता आम्हाला सोसवणं झालंय, इतकं आमच्यावर अन्याय झालाय. सगळ्या आजूबाजूच्या माझ्या गावातले कुणी पुढारी कुणी सुद्धा दखल आमची घेत नाही. आमच्या सगळ्या सरकारी अधिकारी गेले तर म्हणजे तुमचं काय करायचं, तुम्ही तिकडं बघा, तिकडे गेले तिकडे तिकडं बघा. आम्ही अंगठा बहादूर माणूस आहे, मला काय कळतंय भाऊ सांगा तुम्ही. इतकी परिस्थिती आमची बेकार आहे, काय करावं लागेल ती तुम्ही विचार करा. आता नसेल तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय काय होत.